ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. महात्मा फुलेंनी स्त्रियांना स्वावलंबी बनवले: ॲडव्होकेट धनंजय पठाडे. बिंदू चौकात महात्मा फुले यांची जयंती उत्साहात साजरी. स्त्री शिक्षणाचा पाया रचून महात्मा फुलेंनी स्त्रियांना स्वाभिमानाची शिकवण दिली व स्त्रियांना स्वावलंबी बनवले, असे मनोगत ॲडव्होकेट धनंजय पठाडे यांनी व्यक्त केले. महात्मा फुले यांच्या जयंतीनिमित्त कोल्हापुरातील बिंदू चौक येथील कार्यक्रम प्रसंगी ते बोलत होते. कोल्हापुरातील ऐतिहासिक बिंदू चौकामध्ये महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती विविध संघटनांतर्फे मोठ्या उत्साहात संपन्न झाली.
याप्रसंगी ॲडव्होकेट धनंजय पठाडे यांच्या हस्ते पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. स्त्री शिक्षणाचा पाया रचून महात्मा फुलेंनी स्त्रियांना स्वाभिमानाची शिकवण दिली व स्त्रियांना स्वावलंबी बनवले, असे मनोगत ॲडव्होकेट पठाडे यांनी व्यक्त केलं. यावेळी निवृत्त शिक्षण संचालक महावीर माने, समाज कल्याणचे सहाय्यक आयुक्त सचिन साळे, वन अधिकारी रमेश कांबळे, प्राध्यापक आनंद भोजने, संभाजी चौगले, परिवर्तनचे अमोल कुरणे, जिल्हा परिषदेचे सचिन पाटणकर, बाळासाहेब साळवी, उत्कर्ष भंडारे, निवास सूर्यवंशी, ॲडव्होकेट सरदार कि किरवेकर, प्राजक्ता सूर्यवंशी, अमोल कांबळे, प्रवीण निगवेकर, आशा रावण, चंद्रशेखर मस्के, वंदना सम्राट, आर एस कांबळे आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगले, कोल्हापूर.